मी राजू ज्ञानू खरे 247 मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष तथा महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहे. माझे चिन्ह हे तुतारी वाजवणारा माणूस असून येत्या 20 नोव्हेंबरला आपल्या मोहोळ मतदारसंघासहित महाराष्ट्रामध्ये आमदार पदाच्या निवडणुका होत आहेत. आष्टेकरांना माझी विनंती आहे की येत्या 20 नोव्हेंबरला आपण मतदान केंद्रावर गेल्यानंतर ना त्या मशीनवर 1 नंबरला माझं नाव आहे आणि तुतारी वाजवणारा माणूस ते चिन्ह ही 1 नंबरला आहे. त्यामुळे आपण तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावर मतदान करून प्रचंड बहुमताने निवडून द्यावं अशी आपल्याला विनंती करतो. ज्यावेळी दुष्काळ पडला होता त्यावेळी तुम्ही पाहिलं आष्टेकरांनी बारका टँकर दिला तर तुम्हाला कमी पडत होता असं मला कळालं. आणि त्यानंतर ना पुढे माजी सरपंच बरोबर ना, नंतर आपण 15,000 14,000 लिटरचा टँकर बंद करून बापा आपण 24,000 लिटरचा टँकर मोठा रोज एक आष्टेला पाठवायचो. दिवसभरात एक 25-30 फोन करायचा लखन, हा 5ला जाऊन थांबायचा तिथं त्या टँकर बशी, आष्ट्याला घेऊन जायचा पहिला टँकर. असो. त्याच्यानंतर ना गणपतीला सरपंच आपण आला होता बरोबर. आपल्या गणपतीला मी दादा एक 51,000 रुपयाचं पत्र्याचं शेड मारून दिले त्यांना कायमस्वरूपी. आणि यांची एक मागणी होती माझ्याकडे की आष्टे गावाला मशानभूमी नाही, तर मला मध्ये मुख्यमंत्री महोदयांनी 5 कोटी रुपये दिले आचारसंहिता लागायच्या अगोदर. त्यातले 10 लाख रुपये 25-15 मी यांना दिले. आष्टेकरांची मशानभूमी बांधकामाकरिता 10 लाख रुपयाचा निधी. तर मला वाईट वाटलं, तुम्ही जिल्हा परिषदेचे सदस्य आहेत, तुमच्याबद्दल मला बोलायचं नाही, पण ज्याच्या घरात 30 वर्ष सत्ता आहे त्यांचं हे पाप आहे.
एका ठिकाणी आहे, एका ठिकाणी एका ठिकाणी आहे.
हा ठीक आहे, कुठं का असेना पण दिलं. 10 लाख रुपये आष्टीच्या विकासासाठी आले. आणि आता दादा म्हटल्याप्रमाणे विधानसभेचा निकाल झाला, मला पूर्ण खात्री आहे दादा, मला आष्टीतनं रोज फोन यायचे पाण्याचे टँकर. एक दिवस जर टँकर गेला नाही दादा तर 50 फोन आष्टीतनं यायचे. हा, आणि ते फोन आल्यावर मी कधी टाळला नाही. हा, भाऊ पाणी नाही म्हणे. परिस्थिती एवढी विचित्र होती. आणि टँकरची सिस्टीम आपण कशी लावली, प्रत्येकाच्या दारात जाऊन टँकर थांबायचा आणि मग तिथल्या घरचं पाणी भरल्यानंतर टँकर पुढे जायचं. कधी कधी टँकर संपला तर दुसरा टँकर पाठवायचो. पण आष्टेकराला भीषण पाण्याच्या टंचाईमध्ये मी पाण्याची टंचाई भासू दिली नाही. त्यामुळे मला पूर्ण खात्री आहे की ज्याच्या घरात 30 वर्ष सत्ता होती, दादागिरी, झुंडशाही, तानाशाहीच्या जोरावर मोहोळचं राजकारण हातामध्ये ठेवून या मोहोळ तालुक्याचा सत्यानाश करण्याचं काम माजी आमदार राजन पाटील व हा लबाड आमदार यशवंत माने यांनी केलं. आष्टेकरांना पिण्याच्या पाण्याचीही सोय करू देऊ न शकणारे हे नेते आज कोणत्या तोंडाने मतं मागायला येतात तुमच्याकडे? काल का परवा मतं मागायला आल्यावर माजी सरपंच तुम्ही कसं काय स्वागत केलं? तुम्ही मतं सुद्धा मागं त्यांना दिली नाही पाहिजे, त्यांना मतं मागायला आल्यावर परत पाठवलं पाहिजे. कारण ऐन भीषण पाण्याची टंचाई असताना तुमची अवस्था इतकी विचित्र होती. मग यांच्याकडे कारखाने होते, यांच्याकडे बँका होत्या, यांच्याकडे मुबलक असा पैसा होता. रोज एक टँकर आष्ट्याला पाठवला असता ना यांनी. काय पाहिजे, बरोबर ना?
बरोबर आहे, बरोबर आहे.
जनता सोडली वाऱ्यावर. 5 वर्षानंतर ना ह्यांना जाग येते आणि मग सगळी घरातली माणसं बाहेर पडतात, तुमचे पाय धरतील, रात्री येतील, लक्ष्मी दर्शन करतील. फसू नका. या गावाला मी कळकळीची विनंती करतो की फसू नका. नरखेड पट्ट्यामधून आपल्याला एक नंबरचं लीड घ्यायचं, कारण आता यांना दुसरा मार्ग नाही, यांना एकच मार्ग आहे बापू, की यांनी इतकी भयानक पाण्याची परिस्थिती असताना कधी तो आमदार इथं आला नाही, कधी माजी आमदार इथं आले नाही, किंवा त्याची दोन युवराज पुत्र बी कधी इथं आले नाही. पण आता मात्र आष्ट्यामध्ये येऊन मतं मागायला लागले, आम्हाला मतं द्या, मान्याला द्या मतं. कशाला मान्याला मतं द्या?
अहो, त्याच्यापेक्षा आमचा दादा चांगला आहे.
हा नाही नाही, मान्याला मतं द्या म्हणजे मान्याला.
उमेश दादा जिंदाबाद.
मला आष्टेकरांना काय म्हणायचं, आपल्या एवढा भयानक काळ असताना हा माणूस कधी आष्ट्यात आला नाही. आणि मग आहे दुष्काळामध्ये ह्याने आपल्याकडे पाहिलं नाही, म्हणून येत्या 20 नोव्हेंबरला मी तुम्हाला पाणी पाजलं म्हणून मला निवडून द्या. मान्यानं तुम्हाला पाणी पाजलं नाही म्हणून या निवडणुकीत मान्याला पाणी पाजा, एवढी कळकळीची विनंती करतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे.